मी शॅम्पू वापरतो, बिअर शॅम्पू आहे, केसासाठी अतिशय चांगला शॅम्पू, बिअर शॅम्पू. ह्याच्याबद्दल मी ह्याच्या पॅकिंगबद्दल माहिती देणार आहे. मी Sachinrao Yadav, सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. ह्याचं पॅकिंग बघा एकदा कसं आहे बघा, वरून कवर आहे आणि इथून फाडल्या कवर फाडल्यानंतर इथून आपण ओपन करू करायचं असतं. पण ह्याची गंमत बघा, बघा ह्याची पॅकिंग हा पूर्ण असं ऑटोमॅटिक निघतं बघा. हे असं निघणार, हे कवर हाय असं राहतं आणि बाटली पूर्ण खोली होते. आणि आप हे बेर शॅम्पूची पॅकिंग आहे, पण शॅम्पू चांगला आहे केसासाठी. आणि हे फाडून नंतर आपण इथून खाली असं करून शॅम्पू घ्यायचा असतो. पण ह्याचं पॅकिंग हे जरा विशेष वेगळं आहे, म्हणून मी तुम्हाला अजून एकदा दाखवतो बघा. हां, हे टोपण, ही बाटली, आपण असा शॅम्पू घेऊ शकतो आणि पुन्हा हाय असाच आवळू शकतो मित्रांनो. पूर्ण आवळला. हा ह्याचं पॅकिंग आहे. तुम तुम्हाला अशी एक गंमतशीर गोष्ट असेल तर तुम्ही सुद्धा असा एक व्हिडिओ बनवा. पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. बंद.